Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला जिल्ह्यातील मौजे पिंजर गावात ऐतिहासिक क्षण, एकशे तेरा लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ. गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या घरकुल योजनेचा लाभ अखेर मौजे पिंजर गावातील लाभार्थ्यांपर्यंत पोहोचलाय. तीन ऑगस्ट रोजी गावात पार पडलेल्या विशेष कार्यक्रमात तब्बल एकशे तेरा लाभार्थ्यांना नमुना आठ अ चे वितरण करण्यात आले. हा क्षण गावाच्या दृष्टीने एक ऐतिहासिक व परिवर्तनाचा टप्पा ठरला. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, बार्शी टाकळीचे तहसीलदार, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आणि विस्तार अधिकारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या योजनेत काही लाभार्थ्यांच्या बँक खात्यांमध्ये पहिला हप्ता जमा करण्यात आल्याचेही अधिकाऱ्यांनी सांगितले. या योजनेसाठी गेल्या सात वर्षापासून सातत्याने पाठपुरावा करणारे स्थानिक सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थ यांनी या यशस्वी उपक्रमासाठी प्रशासन आणि सर्व लोकप्रतिनिधींचे मनपूर्वक आभार मानले. घरकुल योजनेच्या या अंमलबजावणीमुळे अनेक कुटुंबांना हक्काचे घर मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असून या निर्णयाने गावात आनंदाचे वातावरण आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पवार, अकोला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.